गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काय चाललंय माझ्या भाऊ बहिणींचं? तर सकाळी काही वेळ नाही भेटला व्हिडिओ काढायला, तर आत्ता व्हिडिओ काढते. तर झालं आहे माझं काम आता सगळं, आता सुट्टी झालेली आहे आणि सकाळी खूप घाई होती, गडबड होती, त्याच्यामुळे काही वेळच भेटला नाही. तर चला आता झालं आहे काम आवरलं, आता जायचं आहे घरी. मैत्रिणी येते, तिच्यासाठी थांबते आता जरा दहा मिनटं खाली जाऊन बसते. आणि सकाळी एवढा उशिरा आले ना, सॅटरडे संडे असलं तर मग उशिराच येत असते मी. तर सकाळी आले मी पावणे नऊला, तर पटापटा एक एवढे काम करून घेतलं. तर नाश्ता वगैरे झाला आत्ता कामामध्येच. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. सॅटरडे संडे मग लय घाई गडबड राहते ना, त्याच्यामुळे मग उशिरा येते, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला जमत नाही. आता उद्यापासून तर आपलं आपल्या टायमावरच यायचं लवकर सहा वाजता, त्याच्यामुळे वेळ असतो निवांत. मग थोडं आपलं चालता चालता आपलं व्हिडिओ काढून टाकते आणि आपल्या रेसिपीचा व्हिडिओ टाकत असते मी. पण आता हे दोन चार दिवसापासून काही टाकला नाही आणि पाऊस नाही दोन बऱ्याच दिवसापासून, सात आठ दिवसापासून तर गरम खूप होतं, ते यायला पाहिजे थोडा पाऊस. चला लय गरम झालं आहे पण आता आता बसते जरा खाली जाऊन. आणि व्हिडिओ बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर येते आता लिफ्टने जाते खाली, लिफ्ट येते वरती, बटन दाबले काय. नाश्ता झाला आत्ताच, साधे पराठे बनवले होते आणि भरीत बनवलं, डाळ भात बनवला. ते काही व्हिडिओ दाखवला नाही तुम्हाला, म्हणजे काढला नाही. फटाफट घेतलं काम करून आवरून आणि आता बाहेर आले मी. आता निघायचं, खाली उतरायचं. खूप गरम होतं बाबा. चला मी आता जाते खाली, लिफ्ट आली, बटन दाबते, वीस माळ्यावरती आहे ना. तर सपोर्ट राहू द्या तुमचा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे भावांना बहिणींना. तर व्हिडिओ बघत जा, तर आवडते का नक्की सांगा. मी रोज एक दोन एक दोन व्हिडिओ टाकत जाईल. चला ठेवते.